नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात काय असेल सोयाबीनचं पुढील गणित, पुढील वाटचाल कशी असेल? गेल्या काही दिवसापासून आपण अंदाज व्यक्त केला होता सोयाबीन पन्नास रुपयाचा आकडा पार करणार. आता तो आपला अंदाज खरा ठरलेला आहे. पुढील अंदाज जो आहे आपला आता साठ रुपयाचा आकडा सोयाबीन पार करणार का? गेल्या काही महिन्यामध्ये जर आपण बघितलं, मे जून जुलै जो सोयाबीनचा बाजारभाव पस्तीसशे ते पंचेचाळीसशे रुपये होता, तोच बाजारभाव आता पंचेचाळीसशे ते पंचावन्न रुपयापर्यंत आलेला आहे. आता इथून पुढे पंचावन्न ते साठचा आकडा पार करणार का? पन्नास ते साठ रुपये सरासरी सोयाबीन बाजारभाव सर्व ठिकाणी मिळणार का? काय आहे सविस्तर बातमी, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लेटेस्ट अपडेट सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर टोमॅटो असेल, कांदा असेल, या महत्त्वाच्या पिकांची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन बाजारभाव बघा, आता जुलैमध्ये कमी होता, ऑगस्टमध्ये सोयाबीन बाजारभावाने प्रचंड तेजी पकडलेली आहे. जो सोयाबीन बाजारभाव आता पस्तीसशे पंचेचाळीसशे रुपयापर्यंत होता, पंचेचाळीसशे सरसगट सर्व मार्केटमध्ये सत्तेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे रुपये आता बाजारभाव मिळत आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची मार्केट जे आहे लातूर मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, हिंगोली मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, या सर्व मार्केटमध्ये पाच हजार ॲव्हरेज बाजारभाव मिळत असल्याने शेतकरी वर्गामध्ये एक थोडासा आनंदाचा क्षण आता आलेला आहे. कारण वर्षभर सोयाबीन सांभाळून आता थोडासा बाजारभाव वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये एक थोडीशी आशा आहे. आणि नवीन जो सीझन आहे या सीझनला सरकारने पाच हजार तीनशे रुपये हमीभाव दिलेला आहे. याच्या जवळपास जरी बाजारभाव मिळाला तरी एक शेतकरी वर्गासाठी आनंदाची बातमी आहे. कारण जर आपण बघितलं तर सोयाबीन हा अतिशय खर्चिक पीक सध्याच्या मितीला झालेला आहे. सोयाबीनचं बियाणं वाढलेलं आहे, सोयाबीनचा खर्च वाढलेला आहे. यामध्ये उत्पादन खर्च असेल, मजुरी असेल, लागवड असेल, मशागत असेल, काढणी असेल, त्याच्यानंतर मळणेर असेल, या सर्वचा विचार करता कमीत कमी सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळणे अपेक्षित आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोयाबीनचं ॲव्हरेजचा विचार जर केला तर सोयाबीन परवडत नाही आहे. तरीसुद्धा शेतकरी आता पर्याय नसल्याने सोयाबीनचं पीक घेत आहे. परंतु जर बाजारभाव चांगला मिळाला तर सोयाबीनचं गणित एकंदरीत जुळणार आहे. सरासरी सहा हजार रुपयेचा बाजारभाव सर्व शेतकऱ्यांना सर्व राज्यामध्ये अपेक्षित आहे. सरकारने या दिशेने योग्य ती पावले उचलणे गरजेचे आहे. आणि आता जो पाच हजारचा बाजारभाव आहे हा कसा सहा हजार रुपयेपर्यंत मिळेल? आयात निर्यात धोरण असेल, देशांतर्गत देशांतर्गत वाहतूक असेल, देशांतर्गत व्यापार असेल, याला जर वृद्धी दिली तर हा बाजारभाव सहा हजारात जाण्यास काही अडचण नाही. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून स तुम्हाला जर लवकर पाहायचे असतील तर बेल आयकॉन दाबायला प्रेस करा. आता दुसरं महत्त्वाचं प्र कारण काय, सोयाबीन बाजारभाव का वाढू शकता? जर सोयाबीनचे प्रॉडक्ट जर वाढवले, मग हे सोयाबीनची पेंड असेल, सोयाबीन तेल असेल, सोयाबीन पनीर असेल, हे महत्त्वाचे प्रॉडक्ट्स आहे. याच्यात जर वृद्धी केली तर सोयाबीनचे पदार्थ जास्त विक्री जर झाली तर सोयाबीनला शंभर टक्के मागणी वाढणार आहे. सोयाबीन प्रोटीन असेल, असे महत्त्वाचे प्रॉडक्ट्स बाजारामध्ये जर लवकर वाढले सरकारने याकडे जर उत्पादनाकडे लक्ष दिलं तर सोयाबीनला जो पाच हजार तीनशे अठ्ठावीसचा हमीभाव दिलेला आहे हा नक्की सर्व शेतकऱ्यांना मिळेल, यात काही शंका नाही. सोयाबीन बाजारभावाविषयीची लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशी आहे की येत्या सात ते आठ दिवसामध्ये पंचावन्न ते साठ रुपये म्हणजे पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपयेपर्यंत शंभर टक्के सोयाबीन बाजारभाव जाणार आहे. कारण आता अमेरिकामध्ये सुद्धा सोयाबीनला तेजी झालेली आहे. टॅरिफ जो टॅक्स आहे याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटवरती होणार का देशांतर्गत, कारण भारत आणि अमेरिका यांचे संबंध आता थोडेसे बिनसले आहे. महाराष्ट्रातून किंवा भारतातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मटेरियल जात असतं, तिथं जर मटेरियलची टंचाई भासली तर इतर देशाकडून ते मटेरियल तिथं जाऊ शकतं. यामुळे आता आपल्याला व्यापारी दृष्टीने जर बघितलं तर मालावरती काय परिणाम होणं हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. कारण भारत त्यांच्याकडून भरपूर पदार्थ घेतो, तसेच पदार्थसुद्धा आपण तिकडं पाठवत असतो. आयात निर्यात धोरण जर बिघडलं तर याचा परिणाम शेतकऱ्यांना सुद्धा होऊ शकतो. कदाचित शेतीमालाचे बाजार वाढू पण शकतात, कमी पण होऊ शकतात. हे सर्वात महत्त्वाचं गणित आहे. त्याचबरोबर सोयाबीन पेंट असेल, सोयाबीनचे इतर पोल्ट्री रिलेटेड प्रॉडक्ट्स असतील यांचेसुद्धा बाजारभाव वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाची बातमी आहे. सोयाबीन बाजारभावाचा लेटेस्ट ट्रेंड्स आपल्याला जाणून घ्यायचा असेल, लेटेस्ट बाजारभाव रोजच्या रोज आपण सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान बाजारभाव टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास लेटेस्ट बघायचा असेल तर बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.